लातूर जिल्ह्यामध्ये उस्मानाबादमध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये ते उदगीरमध्ये, उदगीर जिल्ह्या तालुक्यामध्ये त्यांचं गाव आहे. आणि त्या गावामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी त्यांच्या आईवडिलांचं नाव नाव आहे कसं आहे पहा ना. आणि त्यांच्या पोटी जळोजी जळोजी आणि मळोजी हे पांचाळ सुतार समाजामध्ये जन्माला आले. आणि जन्माला आल्यानंतर कुळ जे होतं पवित्र ते कुळ, आणि त्या कुळामध्ये त्या जन्माला आल्यानंतर भगवान परमात्म्याचं भजन करणं हे त्यांच्या कुळामध्ये होतं. इतकं भजन करायचे, इतकं भजन करायचे. आज त्यांचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर तिथे आज पंढरपूरच्या मंदिरामध्ये आपण ज्यावेळेला नामदेव पायरी चढून आतमध्ये जातो, उजव्या बाजूला जळोजी आणि मळोजी यांची वावरी आहे, तिथे त्यांचं वास्तव्य असायचं. पंढरीमध्ये आल्यानंतर जळोजी आणि मळोजी त्या वावरीमध्ये थांबायचे आणि तिथे थांबल्यानंतर मग तिथे असताना भगवान परमात्म्याचं भजन करायचे. एक दिवशी असा प्रसंग झाला, ज्यावेळेला जळोजी आणि मळोजी एका वाड्याचं काम घेतलं होतं, तिथे असणाऱ्या जवळच्या पाटलाच्या वाड्याचं काम घेतलं. मी जास्त बोलणार नाही, मला बरीचशी त्या चरित्राबद्दलची माहिती आहे. तुम्ही जरी त्या समाजामध्ये असाल परंतु मलाही त्या चरित्राबद्दलची चांगली माहिती आहे. आणि ज्यावेळेला त्यांनी वाड्याचं काम घेतलं आणि वाड्याचं काम घेतल्यानंतर कारागीर असतो, तो कारागीर कसा असतो माहितीये का? हे विश्वकर्माचे पुढचे अवतार आहे. विश्वकर्माचे हे जळोजी आणि मळोजी पुढचे अवतार आहे. आणि विश्वकर्मानं या समाजाला पूर्ण कला अशी दिलेली की जी मनोवांछित कला जी आहे. परवा नथू महाराजांनी माझं याविषयी बोलणं झालं की मनोवांछित जी कला आहे, तुम्ही कसा लाकडाला आकार द्यायचा, कसा मातीला आकार द्यायचा, कसा सोन्याच्या दागिन्याला आकार द्यायचा, हा आकार देण्याचं काम जे आहे ते आकार देण्याचं काम मनोवांछित केलं म्हणून पुढचे जे इंजिनियर आहेत ना ते विश्वकर्मा आहे, लक्षात ठेवा. म्हणून त्यांना जे आहे ती मनामध्ये ड्रॉइंग कसं तयार करायचं ती त्यांना कला होती. आणि म्हणून वाड्याचं काम त्यांना दिलं. आणि वाड्याचं काम ज्यावेळेला त्यांना दिलं गेलं त्यावेळेला अतिशय सुंदरपणे त्या पाटलाचा वाडा तयार करायचं काम चाललं. पण समोर आषाढी वारी आली आणि आषाढी वारी आल्यानंतर वारीचे वेध लागले. कारण वारकऱ्याला कुठलाही वारकरी जरी असेल तर आषाढी आणि कार्तिकी विसरू नको मज, सांगत असे गुज पांडुरंग. आणि म्हणून आषाढी वारीचे वेध ज्यावेळेला लागले तेव्हा त्यांनी पाटलाला सांगितलं, पाटील आम्हाला आता आषाढीला जायचंय, आम्हाला काहीतरी वाट खर्ची द्या. त्यावेळेची भाषा वाट खर्ची द्या म्हणजे पैसे द्या, आम्ही आता आषाढीला चाललेलो आहे. आणि मग आषाढीला जाताना त्या पाटलांना सांगितलं, मुळीच नाही, माझा वाड्याचं काम पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला जाता येणार नाही. कारण पूर्वीच्या काळी पाटलांना फार मोठी गावामध्ये त्यांचं होल्ड असायचा. आणि म्हणून पाटलांना सांगितलं तुम्हाला जाता येणार नाही. यांनी तर रात्रभर झोप झाली नाही, आता जायचं कसं आहे, दिंडीच्या दिंड्या रस्त्यानं चालू लागल्या. आणि मग यांचं जे भजन जे आहे ते मनामध्ये सुरू झालं. आता मला पावल्या पावलं जे आहे ती पंढरीकडे जाण्यासाठी असं म्हणतात निघू लागली, पण पाटलाची परवानगी मिळेना. पाटील तर जाऊ देईना, पंढरीला तर जायचं आणि जळोजी आणि मळोजी त्यांचं ठरलं आता जायचंय, पण जायचं कसं. पण असं म्हणतात एक दिवशी रात्रीच्या बारा वाजता ते निघाले आणि पंढरीच्या दिशेनं प्रस्थान ठेवलं आणि पंढरीला दोघेही भाऊ निघून गेले. इकडे पाटलाच्या माडीचं काम तसंच आहे, पण पाटील अतिशय करारी होता.
भगवान परमात्म्यानं पाहिलं आपले भक्त इथे आलेले आहेत. भगवान परमात्मा स्वतः तिथे गेले, जळोजीचं आणि मळोजीचं रूप घेतलं आणि त्या पाटलाच्या वाड्याचं काम पूर्ण केलं. चार महिने ते तिकडे थांबले. इकडे चातुर्मासाला ते थांबले, कारण नियम असा आहे आषाढी आणि कार्तिकी हा चातुर्मास असतो, भगवान परमात्मा शयन करतात आणि त्यावेळेला आपल्याला काकडा महोत्सव आपण चातुर्मास संपन्न करतो. आणि मग ही संत मंडळी सगळी पंढरपूरमध्ये राहतात. आणि हे जळोजी आणि मळोजी ज्यावेळेला पंढरपूरमध्ये राहिले आणि चातुर्मास चालू आहे इकडे पंढरपूरमध्ये आहे आणि विठ्ठल विठ्ठल मात्र भगवान परमात्मा मात्र कुठे आहेत? तिकडे पाटलाच्या वाड्याचं काम चाललं, अतिशय सुंदरपणे काम चाललेलं आहे. पाटलाची तक्रार राहिली का रोज काम चालू आहे. आणि मग अशा वेळेला चार महिने होत आले आणि आई साहेबांना एक दिवशी असं वाटलं बरेच दिवस झालेले आहे, जळोजी मळोजी इथे आहे आणि पाटील मात्र पाटलाच्या वाड्याचं काम मात्र हे करतात. मग त्यांनी काय केलं माहितीये का, त्यांच्या स्वप्नात जाऊन सांगितलं जळोजीच्या आणि मळोजीच्या, अरे तुम्ही आता इथे चातुर्मासापर्यंत थांबले, आता तरी घरी जा ना, आता तरी घरी जा ना. सकाळी सकाळी दोघेही उठले आणि दोघांनी एकमेकांना स्वप्न सांगितलं. जळोजीने मळोजीला सांगितलं आणि मळोजीने जळोजीला सांगितलं, मला असं स्वप्न पडलंय, तुला काय पडलं रे? तो म्हणला माझ्या स्वप्नामध्ये आई साहेब आले आणि त्यांनी सांगितलं आता तुम्ही गावी जा, तिकडे वाड्याचं काम करायचंय आणि ते तिकडे थांबले, तुम्ही मात्र इकडे निघून या आणि तुम्ही तिकडे जा, असं त्या ठिकाणी सांगितलं गेलं. मग त्यावेळेला सकाळी गेले, जाऊन पाहिलं, गेल्यानंतर त्या वाड्याचं काम भगवान परमात्म्याने केलं. त्या पाटलाच्या वाड्याचं किती पुण्याई होती पाहना. आणि पाटलाच्या वाड्याचं काम ज्यावेळेला केलं त्यांनी अमाप पैसे दिले आणि त्या अमाप पैशामध्ये सुंदरसं घर त्या ठिकाणी जळोजी आणि मळोजीचं झालं. जाताना पाहिलं नाही का, सुदामा ब्राह्मणाचा जरी जसं भगवान परमात्म्याने केलं ना, सुदामा ब्राह्मण दुःखे नलिते पिढीला उष्टी पोहे घेऊन या त्याची भीती लागे गेला, त्याचा शुद्ध भाव पाहिला आणि भगवान परमात्म्यानं जसं त्याला बांधून दिलं ना तसंच यांचं सुद्धा इकडे झालं. आणि जळोजी आणि मळोजी ज्यावेळेला गेले ना त्यांना पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं हे आपलं घर नाही. पण घरातली माणसं म्हणले नाही आपलंच घर आहे. आणि इकडे ज्यावेळेला पाहिलं हात्यावर हातात घेतली आणि पुन्हा पाटलाच्या वाड्याकडे गेले तर पाटलाचा वाडा तयार आहे. पाटीलही खुश झाला, पुन्हा आणखी एक बक्षीस दिलं, फार सुंदर काम केलं, फार. ते म्हणजे मी कामच केलं नाही तर सुंदर काम कसं केलं. आणि मग त्या दोघांच्या लक्षात आलं का भगवान परमात्मा जो आहे अनन्या चिंतयंतो माम ये जना परिउपासते तेषां नित्यायुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जो अनन्य आहे त्याचा योग आणि क्षेम वाहण्याचं काम भगवान परमात्मा करत असतो. म्हणून जळोजी आणि मळोजी यांची अशी भक्ती होती, अशी निश्चित भक्ती होती की त्यांच्या भक्तीस्तव भगवान परमात्म्याला स्वतः वाड्याचं काम करावं लागलं. आणि असं म्हणतात मग ज्यावेळेला भोजलिंग काका वगैरे हे जे सगळे होते, हे बाळा भोजलिंग काका वगैरे हे सगळे होते, त्यांनी सांगितलं तुम्ही म्हणाले इथेच राहताना आजही आपण पंढरपूरमध्ये जातो आणि तुम्हाला पंढरपूरमध्ये गेल्यानंतर बाहेरचा जो सभा मंडप आहे लाकडी, तो सभा मंडप जळोजी आणि मळोजीनं केलेला आहे. तो त्यावेळच्या का त्या काळामध्ये जळोजी आणि मळोजी सुंदरसे कारागीर होते. आजही अप्रतिम असं काम त्या मंडपाचं झालेलं आहे. आणि म्हणून असे जळोजी आणि मळोजी महाराज यांचं पौष वद्य पंचमीला त्यांचं जे समाधी आहे ती कुठे माहितीये का? लोहरंग ते स्थान आहे पुंडलिकाजवळ, तिथेच त्यांनी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये त्यांची वास्तविक पाहता तिथेच समाधी आहे. आणि म्हणून त्यांचा एक भाऊ पहिल्या भावाला समाधी घेतल्यानंतर दुसऱ्या भावाला सुद्धा तिथेच समाधी घेतली. कारण दुपारी बारा वाजता पंढरीच्या वाळवंटामध्ये ते थांबले आणि थांबल्यानंतर बारा वाजत आले, <clears throat> बारा वाजत आले, जळोजी आले नाही, मळोजी वाट पाहतात, जळोजी आले नाही, मळोजी दादा आला नाही, दादा आला नाही. दोघा भावांचं एवढं प्रेम होतं, एवढं प्रेम होतं. आणि असं म्हणतात दादा बारा वाजले तरी आला नाही. आणि तिथेच टाहो फोडला गेला, टाहो फोडला गेला आणि तिथेच त्यांनी देह ठेवला. तुम्ही म्हणाल असं का? बाकीच्या लोकांनी त्यावेळेला विचारलं बारा वाजले नाही दादा येतील ना? तो म्हणला नाही, बारा वाजेपर्यंत इथे ते आलेच पाहिजे हा नियम आहे. आणि म्हणून ते आले नाही, त्या अर्थी ते आता येलो सोडून परलोकात गेले. म्हणून आजही पहा तुम्ही पंढरीमध्ये गेल्यानंतर ज्या वेळेला नामदेव महाराजांची समाधीची पायरी आहे, त्या पायरीच्या आतमध्ये आपण गेलो की उजव्या बाजूला जळोजी आणि मळोजी यांचं समाधी स्थान तिथे आहे, तिथे ते राहण्याचं वास्तव्य स्थान आहे. पण आपण कधी जरी गेलो तर आपण काय करतो, बाहेर गेल्यानंतर चोखाबाबांचं पायरीच्या जवळ तिथे समाधी, आतमध्ये गेल्यानंतर नामदेव पायरी आहे, तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पा आहे, आणि उजव्या बाजूला जर गेलं तर भोजलिंग काकांच्या म्हणजे त्यांनी त्यावेळेला त्या वावरीमध्ये वास्तव्य करत असणारे जळोजी आणि मळोजी आजही त्यांचं तिथे स्थान आहे. म्हणून समाज बांधवांनी जसं विश्वकर्मांची पुण्यतिथी आपण संपन्न करतो, विश्वकर्मा जयंती संपन्न करतो, त्याप्रमाणे यांची जयंती या ठिकाणी पुण्यतिथी संपन्न करत असताना मला अतिशय आनंद होतो की या समाजामध्ये असणारे हे संत आहे, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, म्हणून जगामध्ये राहिलेल्या ज्या कीर्ती आहे त्या कीर्तीच्या पाठीमागे आपण का जायचं? तर भगवान परमात्मा अशा संतांच्यासाठी स्वतः काम करतो, मग आपलं काम करणार नाही का? पण आपण भगवान परमात्म्याशी अनन्य राहत नाही. म्हणून या संतांच्या माध्यमातून आपल्याला हेच पाहायचंय की अनन्य होते, म्हणून आजही त्यांचा समाधी सोहळा महाराष्ट्रभर जिथे जिथे समाज बांधव आहे तिथे तिथे तो संपन्न केला जातो, पंढरी क्षेत्रामध्ये संपन्न केला जातो. म्हणून तुम्ही हा समाधी सोहळा आज <clears throat> पुण्यतिथीचा कार्यक्रम संपन्न करत आहात. याच्या माध्यमातून संतोष तुम्ही सगळे समाज बांधव असेल, संजय असेल, इथे सगळे असेल, संतोष सगळे सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो की असेच महोत्सव या ठिकाणी संपन्न करत जा. कारण त्याच्या पाठीमागे काय असतं माहितीये का, हा जो आहे ना यांनी जे केलंय ते आपण जर केलं तर आपलं सुद्धा जीवनामध्ये मी जाता राहील कार्य काय. फक्त भारतांची कविता आपल्याला शेवटी आठवते, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. ते समाजामध्ये कार्य शिल्लक राहावं त्याच्यासाठी या ज्या संतांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचा वसा आणि वारसा घेऊन आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. मी तर या ठिकाणी आज या समाधी सोहळ्याच्या माध्यमातून, पुण्यतिथी पुण्यतिथीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला हाच एक संदेश देतो की जीवनामध्ये सगळ्यांनी कार्य चांगलं केलं पाहिजे आणि ते कार्य करत असताना कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. त्याचप्रमाणे आज या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि याच ठिकाणी वाणीला पूर्णविराम देतो. रामकृष्ण.